नमस्कार, मी जयदेव, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अहमदनगर विभागातर्फे आपल्या अहमदनगर ते अयोध्या दर्शन आलेल्या सर्व भाविकांचे मनापासून स्वागत करतो.
प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने. राम सिया की करुण कहानी, एक है चंदनी एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहु विधि सब संता. राम रतन धन जो कोई पाए, जीवन भर रामायण गाए. मंगल भवन अमंगल हारी, प्रभु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय.
अहमदनगरपासून आपण संभाजीनगरला आलो आणि संभाजीनगरनंतर दहा किलोमीटरवर आपल्याला समृद्धी हायवेला लागायचं आहे आणि दुपारची वेळ आहे, त्यापूर्वी आपल्याला जेवण करायला एका झाडाखाली आपण थांबलो आहोत आणि सगळ्यांकडे डबे असल्यामुळं झाडाची सावली आणि समृद्धीला हायवेला लागल्यानंतर दीड दोनशे किलोमीटरचा प्रवास करायचा असल्यामुळे दुपारचं जेवण आपण या ठिकाणी करत आहोत.
जेवण झालंय दुपारचं. आता आपण लागणार आहोत समृद्धी हायवेला. समृद्धी हायवेला लागल्यानंतर आपल्याला जवळजवळ डायरेक्ट अमरावतीपर्यंत जाऊस्तवर उतरायचं नाही आहे आणि अमरावतीला आम्हाला आमच्या बसचं डिझेल टाकी आमच्या बसची डिझेल टाकी फुल करायची आहे. तर चला आपण पाहूया समृद्धी महामार्ग.
दिव्य स्वरूपी सडा टाकीत होते अंगणात. अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. त्याचा लागे अंत, त्याचा लागे अंत. स्वप्नात आले माझे गुरुदेव दत्त.
समृद्धी महामार्गावरून आपण अमरावतीसाठी एक्झिट होतो आणि अमरावतीसाठी एक्झिट झाल्यानंतर समृद्धी महामार्ग ते अमरावती असे एकूण चाळीस किलोमीटर अंतर आपल्याला पार करावे लागते. उन्हाचा तडका खूप असल्यामुळे आम्ही चालक वाहकांनी आमच्या बसमधील प्रवाशांना ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली. सकाळी आठ वाजता प्रवास सुरू झाला आहे अहमदनगर ते अयोध्या आणि आत्ता आम्ही आलो आहोत सायंकाळचे साडेसहा वाजत आले आहे आणि गाडी पोहोचली आहे अमरावतीला. आता यापुढचा प्रवास आमचा असा राहील की अमरावती, नागपूर, जबलपूर, इलाहाबाद आणि अयोध्या रात्रभर गाडी चालणार आहे. अमरावती आम्हाला डिझेल टाकण्यासाठी या ठिकाणी डेपोमध्ये यावं लागलं आणि डिझेल फुल टाकी करून आम्ही आता मार्गस्थ होत आहे श्री क्षेत्र अयोध्या दर्शन करता. चला.
आपलं घर किंवा आपला प्रदेश सोडल्यानंतर ज्या वेळेस आपण एखाद्या वेगळ्या जिल्ह्यात जातो किंवा वेगळ्या राज्यात जातो तर साहजिकच तेथील मसाले, तेथील भाज्यांची टेस्ट किंवा तेथील जेवणच थोडं वेगळं असणारच. आणि कदाचित ते कधी आपल्याला खूपच आवडून जातं, कधी आवडत नाही, असं देखील होतं. तर आपण प्रवासाला निघाल्यानंतर कुठंतरी आपल्याला थोडंफार त्या पद्धतीने ॲडजस्ट करावंच लागतं, हो ना? अमरावतीवरून निघाल्यानंतर नागपूर बायपासच्या जवळ द्वारका हॉटेल आहे आणि प्युअर व्हेज आहे आणि जेवणही खूप सुंदर आहे. या ठिकाणी आपण रात्रीचे आता नऊ वाजत आलेत आणि या ठिकाणी जेवायला थांबलो आहे आणि जेवण झाल्यानंतर पुढचा प्रवास आपला पुन्हा सुरू होणार आहे, वे टू अयोध्या. चला. सकाळी आठ वाजल्यापासून प्रवास सुरू झाला दिवसभर आणि पुन्हा रात्रभर, आणि पुन्हा रात्रीचा प्रवास संपल्यानंतर पुन्हा एकदा घोषणा सुरू झाल्या, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हात वर केला तरी आवाज येतो तुमचा. खरं तर कौतुक करावं तेवढं कमी त्या दोन एस टी चालकांचं. पहिले चालक आहे श्री सीताराम जगताप आणि दुसरे आहे श्री राजेंद्र त्रिमुखे. खरं तर सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री आणि रात्र पूर्ण असे दुसऱ्या दिवसापर्यंत दोघांनी बस चालवली. आज सकाळ झाली आहे. काल सकाळी आठ वाजल्यापासून आपली एस टीची बस ही दिवसभर, त्यानंतर पूर्ण रात्रभर आणि अजून पण पूर्णपणे चालू आहे. सकाळचे साडेसात वाजले. आम्ही एम पीमध्ये प्रवेश केला आहे. एम पीमधल्या एका टोल नाक्यावर सगळे फ्रेश झाले, चहा पाणी झालं आणि चहा पाणी झाल्यानंतर आम्ही आता पुन्हा निघलोय श्रीरामाच्या घोषणा देत उत्तर प्रदेशला, ज्या ठिकाणी श्री क्षेत्र अयोध्याचे राम मंदिर आहे. चला, पुढचा प्रवास उत्तर प्रदेश.
Get, get, get on my head.
Get, get, get on my head.
Get, get, get on my head.
Get, get, get.
गाडी उत्तर प्रदेशला पोहोचली आहे आणि उत्तर प्रदेशला आल्यानंतर प्रयागराज येथे बाबा का ढाबा अँड रेस्टॉरंट हॉटेल आहे. त्या हॉटेलला आपण दुपारचं जेवण करत आहोत आणि दुपारचं जेवण झाल्यानंतर आपण पुन्हा अयोध्येला या ठिकाणी मार्गस्थ होणार आहोत.
When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
दुपारचे जेवण पूर्ण झाल्यानंतर आम्ही पुन्हा आमच्या वाटेवर निघालो, जी वाट आहे श्री रामलल्लाच्या दर्शनाची. काही तासातच आम्ही अयोध्या येथे पोहोचणार आहोत आणि श्री रामलल्लाचे दर्शन घेणार आहोत. पण या व्हिडिओत नाही तर पुढच्या व्हिडिओत. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत आपोआप पोहोचेल. त्याचबरोबर एस टीच्या नवीन नवीन यात्रा दर्शनाचे वेळापत्रक हे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी एकमेव चॅनल म्हणजे जे एस के. जय श्रीकृष्ण, जय श्रीराम. त्यासाठी चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.